नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Chai Break कट्ट्यामध्ये. आपला विषय सुरू होता MPSC आणि UPSC स्पर्धा परीक्षेमध्ये मार्गदर्शन आणि त्यासाठी मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत डॉक्टर वैभव म्हस्के सर. तर आपण या विषयाला पुढे अजून वाढवूया. सर, मला पुढचा प्रश्न हा विचारायचा आहे तुम्हाला, आता जर दिवसेंदिवस जी आहे वाढती बेरोजगारी, तर विद्यार्थ्यांचं शिक्षण होतं आहे, सगळ्या गोष्टी त्यांना मिळत आहेत, पण त्यांना जॉब्स अवेलेबल लवकर होत नाही, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
फार चांगला प्रश्न आहे हा पुन्हा. परंतु परिस्थिती ही सदैव सारखी राहत नाही. आता भारत सरकारच्याच आकडेवारीप्रमाणे दरवर्षी 1.8% रोजगाराची निर्मिती होत असते. प्रत्यक्षात ती 5.7% जर झाली तर सर्वांना रोजगार भेटेल अशी शक्यता आहे. आणि रोजगाराची निर्मिती होत असताना तो जो रोजगार आहे तो फक्त नोकऱ्यांच्या स्वरूपात नसून कंपन्या, त्याच्यानंतर कुशल आणि अकुशल प्रकारचं कर्मचारी यांच्यातून तो व्हायला पाहिजे असं सरकारला वाटतं. सरकार त्या दिशेनं नेहमी प्रामाणिक प्रयत्न करत असते. मात्र दुर्दैवाने वाढत्या लोकसंख्येत आणि वाढलेलं शिक्षण पाहता हा रोजगाराच्या सगळ्यांना संधी प्राप्त करून देणं ही अशक्यप्राय बाब आहे, यात दुमत नाही. मात्र जर खऱ्या अर्थाने निवडक काही लोकांमध्ये आपला समावेश झाला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल विद्यार्थ्यांना, आणि त्या दृष्टीने त्यांनी आपल्यातल्या गुणांना ओळखून हेरून, आपल्या कमकुवत बाजू हेरून त्या दिशेनं जर प्रयत्न केला तर त्याला काय बनायचं आहे, त्याचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, त्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्याला तो न्याय देणारा असणारा असेल, म्हणून या पद्धतीची रोजगार निर्मिती भविष्यात होईल. सर्व दिवस सारखे नसतात असं मी जे बोललो तर याच्यातही बदलाव येईल आणि भविष्यामध्ये रोजगाराच्या संधी आणखी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील आणि त्याच्यासाठी भारत सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे यात संशय नाही.
सर नक्कीच केंद्र सरकारशी संबंधित एक पुढचा प्रश्न आहे की आता जर बघितलं तर UPSCची परीक्षा वगैरे पास न होता काही लोक जे आहे ते डायरेक्ट लागलेले आहेत, तर त्यावर आपलं काय मत आहे?
हे फार चुकीचं घडत आहे आणि मला असं वाटतं की याच्याकडे फार गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. बॅकडोर एंट्री करून काही लोकांना केंद्र सरकारने महत्त्वाची पदं दिली आणि त्याचा दुर्दैवी परिणाम असा होतो की न्याय कोणाकडे मागायचा. आता आपल्या देशात आपण पाहिलेलं आहे, काही प्रश्न, मूलभूत प्रश्न निर्माण झाले जे विचारलं की देशद्रोही ठरवले जातात. मात्र दोन गोष्टी मी यावेळेस सांगू इच्छितो की लोकसभेची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा त्याचे निकाल आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिले. त्यानंतर विधानसभेची निवडणूक आणि लोकसभेच्या निवडणुकीचं अंतर हे 3 ते 4 महिन्यापेक्षा जास्त नव्हतं. तरीही एकदम जे वाढलेले मतदार होते ते 75 लक्ष होते. काही हरकत नाही की ते वाढू शकतात. मात्र दुसरा एक भाग आपण पाहिला की निवडणूक सुरू असताना लोकसभेची 6 वाजता ती संपायला पाहिजे, जे लोक 6च्या आतमध्ये गेटमध्ये येतात त्यांचा थोडा काळ चालतो, वाढतो, ह्याच्यातही दुमत नाही. मात्र निवडणूक आयोगाने सकाळपासून तर रात्रीपर्यंत म्हणजे शेवटचं मतदान होईपर्यंत व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं असं अभिप्रेत असताना 6च्या नंतर ते करण्यात आलं नाही. आणि मग विरोधी पक्षनेता आता ओरडायला लागले की 70 लक्ष जे वोटिंग वाढलं शेवटच्या तासात त्याच्यामुळे हे सगळे पराभव झाले. तर अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा आपण जबाबदार कोणाला ठरवायचा? म्हणून या क्षेत्रामध्ये जे काही अधिकारी पदाधिकारी येतात ते बॅकडोर एंट्रीनं आलेले नसले पाहिजे. ते UPSCची परीक्षा पास करून विविध अनुभव घेऊन आलेले असले पाहिजे. आणि म्हणून हे जे काही लोक बॅकडोरनी येतात, सरकार त्याचा गैरवापर तर करत नाही ना, सरकार त्यांच्याकडनं गैरकृत्य तर करून घेत नाही ना, याच्यावर बारकाईनं लक्ष सर्व समाजाचं असलं पाहिजे आणि याला तीव्र विरोध असला पाहिजे. कारण की केंद्रांच्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या वेळीस हे ठरलेलं आहे की त्यांच्या प्रमोशनद्वारे, त्यांच्या अनुभवाद्वारे वरिष्ठ पदं त्यांना मिळायला पाहिजे आणि तो निकष पूर्वी होता, आताही असला पाहिजे, भविष्यातही राहिला पाहिजे. म्हणून अशा गोष्टींचा मला तीव्रपणे निषेध करावा असं वाटतो की जे बॅकडोर एंट्री करून केंद्राच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या पदांवर पोहोचलेले आहे. तर याच्या उलट अनुभवी, UPSCची परीक्षा पास केलेले, प्रशासनात पारदर्शक काम करणारे हे लोकच तिथपर्यंत पोहोचले तरच खऱ्या अर्थाने या देशाची लोकशाही टिकेल, यात दुमत नाही.
नक्की सर, याच्याशी निगडीत एक प्रश्न आहे की मग सामान्य कुटुंबातले जे विद्यार्थी असतात त्यांनी मग विचारच नाही करायचा का की आपण UPSCमध्ये जाऊ शकतो का म्हणून?
बरोबर. या घटनांमुळे असं घडायला लागलं की निराशा यायला लागली, पेपर फुटीच्या घटना घडायला लागल्या, एक पेपर एवढ्या रुपयात विकत मिळतो अशी मोबाईलवर बातम्या येऊ लागल्या. त्यानंतर पेपर फुटीचं रोखण्यासाठी सरकारने कठोर पावलं उचलली नाही. त्यानंतर जिथं जिथं गुन्हे घडतात त्यांचे सरळ सरळ दिसत असतानाही सरकार त्यांच्यावर कोणची ॲक्शन घेताना जेव्हा दिसत नाही तर विद्यार्थ्यांमध्ये निराशा येऊ शकते. मात्र विद्यार्थी खऱ्या अर्थाने असेट आहे, या देशाची ती संपत्ती आहे. APJ Abdul कलामांनी विजन 2020 पुस्तक जेव्हा लिहिलं होतं तेव्हा एक गोष्ट त्यांनी लक्षात ठेवली होती की 2020पर्यंत भारत एक महाशक्ती बनेल, कारण की ती तरुण पिढी जास्त राहणार आहे या देशामध्ये. आजही काही आकडा बिघडला नाही, बदलला नाही. आणि भविष्य विद्यार्थ्यांनी जर स्वतः एक अशा पद्धतीनं आपल्या पद्धतीनं एकत्रितपणे येऊन वरिष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेऊन जर ठरवलं की मला या देशामध्ये बदलाव घडवून आणायचा आहे, त्याच्यासाठी मी वाचलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, वाचाल तर वाचाल. डॉक्टर आंबेडकर नेहमी सांगायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा एकदा एक गोष्ट आवर्जून सांगायचे की बहुजन आणि दलित लोकांनी राज्यकर्ती जमात बनली पाहिजे. म्हणून या महामानवांना, महात्मा फुलेंना, महात्मा गांधींना, या सगळ्यांना जेव्हा आपण वाचू तेव्हा आपल्याला एकत्रित येण्याचं महत्त्व कळेल आणि सरकार किंवा चुकीचं काम करणाऱ्या एजन्सीज हे सगळं घाबरतील. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी आजही काही बिघडलं नाही, फार सुखद भविष्य आहे. तर या सर्वांचा फायदा घेऊन वाचून या गोष्टी बदलवणं शक्य आहे. त्यामुळे निराशा न येऊ देता सगळ्या राष्ट्रावर लक्ष ठेवण्यासाठी आपल्या वाचनामध्ये प्रचंड वाढ करावी असंच मी यावेळेस आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो.
नक्की सर, आपले विचार जर ऐकले तर नक्कीच तुम्ही स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन तर करताच, पण एक नवीन पिढीसुद्धा आपल्या मार्गदर्शनातून घडवत आहेत. खूप खूप अभिनंदन सर. माझा पुढचा प्रश्न आपल्याला हा आहे की आता जी ऑनलाईन पद्धती आहे पेपर सॉल्व करण्याची आणि ऑफलाईन पद्धती आहे, तर या पेपर सोडण्याच्या पद्धतीत काही ट्रिक्स वेगवेगळ्या असतात का?
नक्कीच ऑनलाईन पद्धतीचा जो पेपर आहे तर विद्यार्थ्यांचं लक्ष त्या स्क्रीनवर असतं. त्याच्यानंतर एखादा प्रश्न त्याला जर आला नाही तर तो स्किप कसा करायचा, त्याच्यानंतर तो परत कसा आणायचा, याच्यात त्याचा बराचसा वेळ जातो ऑनलाईन पद्धतीमध्ये. पण ऑनलाईन पद्धतीमध्ये एक फायदा पण होतो की त्याला प्रश्न जेव्हा तो सरळ सरळ दिसतो तेव्हा त्याचं उत्तर, त्याचा निष्कर्ष सरळ सरळ असल्यामुळे तो काढू शकतो. आता वाचताना काय फरक पडतो ऑफलाईन पद्धतीमध्ये? त्याच्यातला थोडा फरक असा पडतो की जेव्हा तो वाचतो तेव्हा त्या वाचनावर त्याचं लक्ष त्या ऑनलाईनपेक्षा थोडंसं विकेंद्रित होते, दुर्लक्षित होते, त्याच्यातला फरक पडतो. परंतु वाढतीय विद्यार्थ्यांची संख्या पाहता ऑनलाईन पद्धतीनं पेपर घेणं आणि मग एकाच वेळेस ते पेपर जर झाले तर फार चांगली गोष्ट आहे. तर त्यात आणि ऑफलाईन पद्धतीमध्ये मला असं वाटतं की ऑफलाईन पद्धत योग्य आहे. ऑफलाईन पद्धत याच्यासाठी योग्य आहे की ती एकाच वेळेस लाखो विद्यार्थ्यांची परीक्षा घेत असते. वाचन, त्याच्यानंतर त्याचा ऱ्हस्वदीर्घ ह्या ऑफलाईन पद्धतीतल्या परीक्षेमध्ये आपल्याला व्यवस्थित दिसतात ऑनलाईनच्या तुलनेमध्ये. आणि म्हणून पेपर ऑनलाईन ऑफलाईन कोणताही असो, यश मिळवण्यासाठी आता त्याला आपण काही करू शकत नाही. सरकारनं जर ठरवलं की ऑनलाईन परीक्षा घ्यायची, खूप लाखो पोरं आहे बुवा, तर त्याला आपण काही करू शकत नाही. ऑफलाईन घ्यायचं ठरवलं त्यालाही आपण काही करू शकत नाही. तर मला असं वाटतं you must ready to face any consequences, do Rome as Romans do. म्हणजे जे आपल्यासमोर आलं आहे त्याला स्वीकारायचं आणि त्या पद्धतीनं जायचं. म्हणून प्रिपेअर असणं ऑनलाईनसाठी आणि ऑफलाईनसाठी या दोन्हींची तयारी विद्यार्थ्यांनी ठेवली पाहिजे, कारण की ती काळाची अगतिकता आहे.
नक्कीच सर. आता शेवटचा एक प्रश्न म्हणजे विचारण्यापेक्षा मी शेवटचा विद्यार्थ्यांना तुमच्या माध्यमातून काय संदेश तुम्ही देणार?
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फार हुशार आहात, तरुण पिढी आहात. तुम्हाला जे फोन हँडल करणं जमतं तेच वरिष्ठ लोकांना जमत नाही. त्यानंतर तुम्हाला बरेच जण असं म्हणतात की आता भरकटलेले आहे, असं नक्कीच नाही. फक्त दिशा देण्याची गरज आहे. तुम्ही स्वतःच्या जीवनाला स्वतःच दिशा देऊ शकता, तुम्ही स्वतःचे मार्गदर्शक स्वतः बनू शकता.
डॉक्टर APJ Abdul कलामांचं एक वाक्य मला यावेळेस तुम्हाला सांगावं असं वाटतं, your best teacher is your last mistake. तुमचा तो सर्वोत्कृष्ट टीचर आहे की जी तुमच्या हातून शेवटची चूक झाली. आणि म्हणून शिका, वाचा, आपल्यातल्या चुका शोधा. मोबाईलचा वापर करू नका असं मी अजिबात म्हणणार नाही. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. येणाऱ्या काळामध्ये AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय आहे, मी काय वाचलं पाहिजे, माझं करिअर मी कशात बनवू शकतो, माझ्यामध्ये कोणते सुप्त गुण आहे की ज्याला मी जर चालना दिली तर ते बाहेर पडू शकतात, मी जिद्दी किती असलो पाहिजे, अभ्यास मी किती वेळेस केला पाहिजे, त्याच्यानंतर माझे मित्र आणि माझे तरुण सहकारी कसे असले पाहिजे, माझ्या वागण्या बोलण्यामध्ये कसं असलं पाहिजे जेणेकरून मी भविष्यातला इतरांसाठी प्रेरणादायी व्यक्ती बनेल. असं जर तुम्ही मनात आणलं आणि निराशा झटकून टाकली आणि एका उच्च ध्येयाने प्रेरित झालात तर यश आणि पुढचा काळ हा तुमचाच आहे, एवढाच मला मौलिक संदेश आपल्याला द्यावासा वाटतो.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आला, आमच्या विद्यार्थ्यांशी मनसोक्त अशी चर्चा केली, त्या माध्यमातून आपलं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आपण Chai Break कट्ट्यावर आलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Chai Break Katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे एपिसोड आपण या ठिकाणी आणणार आहोत. विद्यार्थ्यांना त्या माध्यमातून मार्गदर्शन होणार आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, फक्त Chai Break Katta तुम्ही बघत राहा.